केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. रविवारी रात्री अमित शहांचं नागपूरमध्ये आगमन झालं. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटमधील स्वस्तिक भवनचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. नागपुरातील कार्यक्रमानंतर नांदेडला ते रवाना होतील आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेमधून नागपूरमध्ये उभारलं गेलेलं नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट या ठिकाणी ते येतील. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा एक वाजता कामठी तालुक्यातल्या चिचोली येथे राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आजपासून तीन दिवस महाराष्ट्र दौरा आहे. नांदेड, नागपूर आणि सोबतच मुंबई या ठिकाणी त्यांचा दौरा असेल. विविध विकास कामं असतील आणि बैठका देखील ते घेणार आहेत.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह तीन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. आज पहिला दौरा त्यांच्या नागपुरात आहे. आपण बघू शकता की मी सध्याच्या घडीला रेडिसन ब्ल्यू हॉटेल आहे त्या ठिकाणी अमित शाह थांबले त्या ठिकाणी. या ठिकाणी जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात होर्डिंग लावण्यात आले आहेत अमित शाह यांच्या स्वागताचे. एकंदरीत बघितलं असेल तर अकरा वाजता अमित शाह यांच्या हस्ते नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट मधील स्वास्तिक भवनाचे भूमिपूजन होणार आहे, जे Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतून उभारलेले आहे. त्यासोबतच दुपारी एक वाजता कामठी तालुक्यातील चिचोली येथे राष्ट्रीय नववैज्ञानिक विद्या विज्ञान विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन सुद्धा अमित शाह यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर तीन वाजता ते नांदेड येथे रवाना होणार आहे. एकंदरीत हा तीन दिवस त्यांचा हा दौरा असणार आहे महाराष्ट्रात. आज पहिला दौरा त्यांच्या नागपुरात आहे. दोन मोठे कार्यक्रम अमित शाह यांच्या हस्ते होणार आहे. त्यासोबत भूमिपूजन असेल किंवा कॅन्सर इन्स्टिट्यूट असे दोन जे महत्वाचे कार्यक्रम आहेत त्या त्याला हजेरी अमित शाह यांनी लावलेली आहे लावणार आहे. त्यासोबतच बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बॅनरबाजी केलेली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शाह यांचा दौरा हा महत्वाचा मानला जातो. महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि काल जर बघितलं असेल तर रात्री उशिरापर्यंत अमित शाह नागपुरात पोहोचले. Devendra Fadnavis असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, भाजपचे शहराध्यक्ष दयाशंकर तिवारी असतील यांनी जोरात अमित शाह यांचे स्वागत केले. त्यांनी स्वागत सुद्धा कार्यकर्त्यांच्या स्वीकारले. सध्याच्या घडीला बघितलं तर सुरक्षा यंत्रणेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलिसांचा सुद्धा इथे बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्यासोबत कुठेही हयगय होऊ नये यासाठी यंत्रणा सुद्धा सुरक्षित मोडवर सध्याच्या घडीला नागपुरात दिसून येत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.